उसळणारा भोगवाद आणि फोफावणारा चंगळवाद आता कोण अडवू शकेल? संत विचारांचं प्रिस्क्रिप्शनच समाज घडवू शकेल. स्वार्थाची बरबड, ढोंगांचं सोंग आणि विषमतेची दरी मिटवून संस्कारांचा कळस इथे सांगा कोण चढवू शकेल? संत विचारांचं प्रिस्क्रिप्शनच समाज घडवू शकेल. जातीभेदाच्या आजारावर रामबाण उपाय सांगा कोण देऊ शकेल? संत विचारांचं प्रिस्क्रिप्शनच समाज घडवू शकेल. नमस्कार. वक्तृत्वाच्या या वाग्यज्ञामध्ये सहभागी झालेल्या आणि वैखरीच्या वाटेवर असणाऱ्या सर्वच शब्दरसिकांना माझा मनपूर्वक नमस्कार. मी गणेश लोळगे विषय चिंतन करतोय जातीभेदाच्या आजारावर संत विचारांचं प्रिस्क्रिप्शन. रसिक हो, विषय वाचला आणि मनामध्ये पहिला प्रश्न उभा राहिला की संतांच्या विचारधारेनं आम्हाला नेमकं असं काय दिलं की ज्यामुळं संत विचारांचं हे प्रिस्क्रिप्शन आजही आम्हाला तितकं महत्वाचं वाटतं. तेव्हा क्षणार्धात अंतर्मनातून उत्तर आलं की संतांचा हा विचार म्हणजे आमच्या संस्कृतीचा पाया आहे. त्यांना आम्हाला प्रतिष्ठा दिली, सामर्थ्य दिले, सौंदर्य दिले आणि खऱ्या अर्थाने श्रीमंत केले. जे जे भेटे भूत तेथे माणीचे भगवंत असं म्हणत माणसा माणसातला देव जागा केला. ज्ञानदीप लावू जगे या न्यायानं दुरितांचे तिमिर दूर केले. 18 पगड नानाविध जाती धर्मांना भक्तीचा अधिकार दिला. चंद्रभागेच्या वाळवंटामध्ये आध्यात्मिक समानतेची नांदी घुमवली. ग्रंथामध्ये बंद झालेल्या ज्ञानाला देशिका लेण्यात बसवून ते झोपडी झोपडीपर्यंत पोहोचवले. रूढींच्या बंधनात पिचणाऱ्या स्त्री जीवनाला भक्तीची संजीवनी दिली. भक्ती, करुणा, नीती, सहिष्णुता, शांती आणि मानवतेचं शिंपण अवघ्या मनामनावरती केलं आणि यातून जातीभेदावरती सगळ्यात मोठा प्रहार झाला. म्हणून संत विचारांचं प्रिस्क्रिप्शन आम्हाला सगळ्यात जास्त महत्वाचं वाटतं. रसिक हो, विचार करा ना, जेव्हा माणसं धर्माधर्मामध्ये, जाती जातीमध्ये भांडत होते तेव्हा त्यांना समतेची आणि समानतेची गुढी उभी करण्याचं काम हे संत विचारांनी केलेलं आहे. उदाहरण सांगायचं झालं तर कांदा मुळा भाजी अवघी विठाई माझी म्हणणारे सावतामाळी, देवा तुझा मी सोनार असं सांगणारे नरहरी सोनार, आम्ही बारीक बारीक करू हजामत बारीक म्हणणारे संत सेना नावी, या सगळ्या संत मेळाने कर्मात ईश्वर पाहण्याचा एक अनमोल संदेश दिला. मग हीच जातीभेद दूर करण्याची शृंखला इथपर्यंत थांबते का? तर मुळीच नाही. मला आवर्जून सांगायचं आहे की शाह मुंतोजी, हुसेन अंबर खान, अल खान, शेख सुलतान, शेख मोहम्मद, शहामुनी यांसारख्या मुस्लिम संतांनी जातीपातीच्या पलीकडे जाऊन खरी भक्ती काय असते आम्हाला दाखवून दिलं. मन्मथ स्वामी, लिंगेश्वर, लक्ष्मण, शिवदास, जिनसागर यांसारख्या शैव आणि जैन संतांनी तुम्हाला मला चांगल्या वाईटाची जाण दिली. आणि म्हणून मला आवर्जून सांगायचं आहे की ज्या ज्या वेळा त्यांनी हे प्रिस्क्रिप्शन देऊन हे विचार मांडून ते फक्त थांबले नाहीत, तर कृतीची वेळ ज्या वेळा आली त्यावेळेला हेच संत दोन पावलं पुढे असलेले मला दिसतात. जगद्गुरु तुकोबारायांनी स्वतःच्या कीर्तनामध्ये नावजी माळी नावाचा माळी, संताजी देहूकर नावाचा ब्राह्मण आणि अलगरशाह फकीर नावाचा मुसलमान अशा विविध जातीतील लोकांना टाळकरी म्हणून उभा करून जातमुक्तीचा सगळ्यात पहिला सांस्कृतिक प्रयोग करण्याचं काम कोणी केलं असेल तर ते जगद्गुरु तुकोबारायांनी केलेलं आम्हाला दिसतं. आणि म्हणून संत विचारांचं हेच प्रिस्क्रिप्शन मला आजच्या काळानुरूप फार महत्वाचं वाटतं.
विचार करा ना, ज्या वेळेला संन्यासाची पोरं आहेत म्हणून हिनवलं, वाडीत टाकलं, आपल्या पुरता आणि आपल्या पायापुरता विचार जेव्हा लोक करत होते त्यावेळेला हे विश्वची माझे घर हा विश्वकल्याणाचा महामंत्र माऊलींनी दिला. आणि ते विचारतात की अरे जो खांडावया घाव घाली का लावणी जयाने केली, दोघा एकची सावली वृक्ष दे जैसा. अरे जो झाड लावतो आणि जो झाड तोडतो त्यांना सावली देण्यामध्ये जर झाड भेदभाव करत नसेल तर आम्ही माणसंच माणसा माणसामध्ये का भेदभाव करतो? हा उद्विग्न सवाल ते विचारतात. फक्त प्रश्न विचारून थांबत नाही, तर ज्ञानेश्वरांची ज्ञानेश्वरी, अमृतानुभव, चांगदेव पासष्टी, अभंग यांसारखे अनेक उपदेशाचे प्रिस्क्रिप्शन आम्हाला माऊलींनी दिलेले दिसतात. चतुश्लोकी भागवत, एकनाथी भागवत, रुक्मिणी स्वयंवर, भावार्थ रामायण, करते एकनाथ म्हणजे भारुडांचे प्रवर्तक, नवरा नको गो बाई, विंचू चावला, रोडगा वाहीन तुला यांसारख्या अनेक विनोदी रचनांच्या माध्यमातून उपदेशाचं बाळकडू आणि उपदेशाचं समजेल असं प्रिस्क्रिप्शन आम्हाला एकनाथ महाराजांनी दिलेलं सुद्धा दिसतं. इतकंच काय, संत नामदेवांनी कीर्तनाची देणगी दिली. गावागावामध्ये घडणारी कीर्तन आणि प्रवचन इथं गावगाड्यातली सगळी लोक येतात आणि जात पात धर्म भेद विसरून माऊली म्हणून त्यांना संबोधलं जातं. मला वाटतं सांस्कृतिक केंद्राचे सगळ्यात मोठं द्योतक काय, सरते शेवटी काय, एखादा दुर्धर आजार जर आम्हाला बरा करायचा असेल तर प्रिस्क्रिप्शन वरती असणारा औषध माणसांच्या पोटामध्ये गेलं पाहिजे. आज आमच्या समाजाचं हे नेमकं तेच झालंय. आम्हाला जातीभेदाचा दुर्धर आजार बरा करायचा असेल तर संत विचारांचं प्रिस्क्रिप्शन जनमानसात पोहोचणं ही आजच्या काळाची गरज आहे. आणि शब्द पंढरीचे वारकरी म्हणून तुम्ही आम्ही सगळेजण ही भूमिका घ्याल एवढा अपेक्षावाद व्यक्त करतो. आणि शेवटी इतकंच म्हणेन, मागणे ते एक तुझ प्रती आहे, देशील तरी पाहे पांडुरंगा, या संतांसी निरवी हेची मागणी मज देई, आणि तुझे काही न मागो देवा, तुका म्हणे आता उदार तू होई, मज ठेवी पायी संतांची. रामकृष्ण हरी.